आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
भारतीय जनता पार्टीच्या वाळवा पश्चिम मंडलच्या सोशल मीडिया प्रकोष्ठ उपाध्यक्षपदी मनेश बल्लाळ यांची निवड करण्यात आली. या निवडीचे पत्र शिराळा विधानसभा निवडणूक प्रमुख सम्राट महाडिक यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते पैलवान जयकर कदम, हर्षवर्धन पाटील, निवास माने, जयदीप कदम, विकास बल्लाळ, अजिंक्य बल्लाळ, दर्शन बल्लाळ, समर्थ पाटील, प्रदीप माने, अक्षय सरके, ऋषिकेश साळुंखे, कार्तिक देवकुळे, गणेश झेंडे, गौरव कांबळे, अथर्व गाडे, जितेंद्र मोहिते, अमर बल्लाळ, यश साळुंखे, अंकुश बल्लाळ, सार्थक सावंत उपस्थित होते.
सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक व महाराष्ट्र राज्य सहकारी वस्त्रोद्योग महासंघाचे संचालक माननीय श्री राहुल महाडिक दादा यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक नानासाहेब महाडिक प्रेमी बागणी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
नानासाहेब महाडिक विचार मंच फारणेवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
क्रांती गणेश तरुण मंडळ शिगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
चेतन मगर मित्र परिवार नागाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
माननीय राहुल महाडिक प्रेमी काकाचीवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
जीवे जीवे शरदा शतम शतम.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.